सिंधुदुर्गातील सर्व पक्षांचे लक्ष लागून राहिलेल्या जिल्हा परिषद गट आरक्षण सोडतीला अखेर पूर्णविराम मिळाला आहे. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सामान्य प्रशासन यांच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत आज चांगल्या वातावरणात पार पडली. या सोडतीनंतर आता संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये चांगलाच बदल होण्याची चिन्हे दिसत आहेत. चला तर मग पाहूया काय आहे जिल्हा परिषदेचे आरक्षण आणि कोणत्या गटात कोणता बदल घडला आहे. दोडामार्गमधील आरक्षण: मणेरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, साटेली भेडशी सर्वसाधारण महिला, माटणी सर्वसाधारण. वेंगुर्ल्यातील आरक्षण: म्हापण सर्वसाधारण महिला, आडेली सर्वसाधारण, तुळस सर्वसाधारण महिला, उभादांडा सर्वसाधारण, रेडी सर्वसाधारण. सावंतवाडीमधील आरक्षण: माडखोल नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आंबोली सर्वसाधारण महिला, कोलगाव सर्वसाधारण, तळवडे सर्वसाधारण, माझगाव सर्वसाधारण, इन्सोली सर्वसाधारण, मळेवाड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आरोंदा सर्वसाधारण, बांदा सर्वसाधारण. कुडाळमधील आरक्षण: वेताळ बांबर्डे सर्वसाधारण, ओरोस सर्वसाधारण महिला, पावशी सर्वसाधारण, नेरूळ देऊळवाडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, तेंडोली सर्वसाधारण महिला, पिंगुळी सर्वसाधारण, घावनळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, माणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग. मालवणमधील आरक्षण: आडवली मालडी सर्वसाधारण महिला, आचरा सर्वसाधारण महिला, मसुरे सर्वसाधारण महिला, सुकळवाड अनुसूचित जाती महिला, पेंडूर सर्वसाधारण, वायरी भूतनाथ सर्वसाधारण महिला, आमरड सर्वसाधारण महिला. देवगडमधील आरक्षण: पुरळ सर्वसाधारण, पडेल सर्वसाधारण महिला, बापर्डे सर्वसाधारण महिला, पोंभुर्ले नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, शिरगाव अनुसूचित जाती सर्वसाधारण, किंचवडे सर्वसाधारण महिला, कुणकेश्वर नागरिकांचा मागास प्रवर्ग. वैभववाडीमधील आरक्षण: कोळपे सर्वसाधारण अनुसूचित जाती, कोकिसरे सर्वसाधारण महिला, लोरे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. कणकवलीमधील आरक्षण: खारेपाटण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कासार्डे नागरिकांचा मागास प्रवर्ग, जानवली अनुसूचित जाती महिला, फोंडा नागरिकांचा मागास प्रवर्ग, हरकुळ बुद्रुक सर्वसाधारण, कलमठ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कळसुली सर्वसाधारण महिला, नाटळ सर्वसाधारण. Konkan Samwadच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.